आज आपण आलेलो आहे स्वामी समर्थच्या मंदिरामध्ये अक्कलकोटमध्ये. तुम्हाला आता दाखवतो पूर्ण दर्शन. इथून तुम्ही पाहू शकता, स्वामी समर्थांचा फोटो इथं लावलेला आहे. इथून एंट्रन्स आहे, तुम्ही ते बघू शकता. त्यानंतर बघा, मंदिराचं पूर्ण व्ह्यू इथून तुम्हाला दिसेल पूर्णपणे. इथे पूर्ण भक्तजनांचं लाईन लागलेली असते. आम्ही आता इथं चाललेलो आहे. बघा, इथं तुम्हाला दिसतंय स्वामी समर्थांचं वटवृक्ष आणि इथे आमची इशिका आलेली आहे. बघा, इथं तुम्हाला दिसतंय पूर्णपणे स्वामी समर्थांचं व्ह्यू अतिशय मस्तपैकी इथं दिसत आहे. बघा, चला गाइस, आज हम आए हैं यहाँ पे स्वामी समर्थ महाराज के टेम्पल में, अक्कलकोट में. और यहाँ पे आपको दिख रहा है स्वामी समर्थ का जो भी टेम्पल है, यहाँ पे स्वामी समर्थ महाराज का समाधि स्थल है. यहाँ से आपको मैं अभी पूरा व्यू दिखाऊंगा. आप देख सकते हो, यहाँ से स्वामी समर्थ का ये जो समाधि मठ है, यहाँ से दिख रहा है। और यहाँ पे पूरा विधि चल रहा है, आप देख सकते हो यहाँ से. स्वामी तर मित्र, बघा, इथं आज आपण आलेलो आहे स्वामी समर्थांच्या मंदिरामध्ये अक्कलकोट येथे. तर तुम्ही इथे पाहू शकता स्वामी समर्थांचं अन्नक्षेत्र, पूर्णपणे मंदिर तुम्हाला व्ह्यू तुम्हाला दाखवतो इथे. आणि इथं सर्वप्रथम आता इथं बघा, इथे पाठीमागं स्वामी समर्थांचा फोटो आहे, ते पाहू शकता इथे. समर्थ का समाधि स्थल यहाँ से आप देख सकते हो, पूरा यहाँ से देख सकते हो, यहाँ से आपका है और यहीं से उनके समाधि भी थी.
आज वीरूचा वाढदिवस आहे पहिला. त्यानिमित्ताने आम्ही सर्वजण आता स्वामी महाराजांच्या समाधी मठामध्ये आलेलो आहोत. तर तुम्ही पाहू शकता, आज छोटीशी पूजा आयोजित केलेली होती. आणि वीरू, हे आमची इशिका या पाहू शकता, समाधी मठ आहे स्वामी महाराजांचं अक्कलकोट बसस्टँडच्या जवळच. या ठिकाणी सुद्धा भाविक मोठ्या संख्येने येतात. या ठिकाणी अभिषेक असेल किंवा पूजा वगैरे असेल तर तुम्ही इथं करू शकता. इथं ती सोय आहे.
समाधी आहे का महाराज?
घर होतं हे. चोळप्पा महाराजांचं घर आहे. त्या घरामध्ये महाराजांनी 21 वर्ष वास्तव्य करून इथे समाधी घेतलेली आहे. समाधी घेऊन 146 वर्ष झाले आता. उभे राहा.
मित्रांनो, व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
तुम्ही स्वामी समर्थांचं अन्न क्षेत्र इथे तुम्ही दिसतंय. इथे पूर्णपणे व्ह्यूज आहे. स्वामी समर्थांचं संपूर्ण टेम्पल तुम्हाला दिसतंय इथे. समर्थांचं टेम्पलचं व्ह्यू तुम्हाला दिसतंय इथून. हा पूर्ण परिसर आहे, इथे तुम्हाला दिसतंय. पण आज आपण आलेलो आहे अक्कलकोटच्या स्वामी समर्थामध्ये. स्वामी समर्थांचं इथं अन्नक्षेत्र आहे, तुम्ही ते पाहू शकता. अतिशय मस्त मंदिर आहे. तुम्हाला इथे टेम्पल बघू शकता. इथे श्री स्वामी समर्थाचं इथून तुम्हाला पूर्ण व्ह्यू इथे घेऊ शकता.